विजयी.
पुढला घ्या.
संस्कार येलभर, लाल काश्यूम गणेश जाधव, दोघांना पहिला पुकार. चला पटकन दुसरा पुकार. संस्कार येलभर, गणेश जाधव, चला आतमध्ये चला. संस्कार पुढचे प्रतीक बेंद्रे पुढे चालाय. श्रेयस सोळकर जातेगाव मॅट जवळया लाल काशीमध्ये. प्रदीप शेलार वडगाव रासाई निळा काशीम मॅट जवळ येऊन थांबा पैलवान. कडक ऊन झालेलं आहे, त्यामुळं हा राऊंड आपल्याला पुरा करायचा आहे. मुलींच्या चार कुस्त्या ओपन गटाच्या घ्यायच्या, त्यामुळं एक एक क्षण वाचवण्यासाठी मॅट जवळ येऊन थांबा. या कुस्तीला प्रारंभ झालेला आहे आणि मैदानाला एक शांतता आणि स्तब्धता. अतिशय सावध पवित्र्यामध्ये दोन्ही पैलवान डोक्याला डोकं आणि डोक्यातून विचारचक्र. न थांबता कुस्ती, लगेच वॉर्निंग मिळते, वॉर्निंग, कुस्ती रोखू नका म्हणून. रोखायची नाही पैलवान कुस्ती, कुस्ती करा. उत्तम बैठक व्यवस्था, गॅलऱ्या इतक्या आहेत, ह्या पण अपुऱ्या पडणार आहेत एवढं नक्की. उद्या किंवा सायंकाळी पहाच हे अपुरं पडणार. एवढी गर्दी आता मांडवगण फराटाच एवढं मोठं गाव आहे, गावातलीच मंडळी हाऊसफुल होतील, बरोबर का नाही? हा नादच करायचा तर असा भव्य दिव्य भव्य दिव्य आयोजन, परंतु तेवढी क्षमता आहे गावकऱ्यांच्या मध्ये, तेवढी ताकद आहे. डोक्यातनं डाव काढा, डोक्याला डोकं लावून नको पैलवान. म्हणून मन, मेंदू आणि मनगट, मनान मेंदून आणि मनगटानं आपल्याला पिढी तयार करायची, यासाठी ही स्पर्धा आहे. घराघरात मन, मेंदू आणि मनगटानं कोणत्याही परिस्थितीमध्ये मुलगा असो मुलगी असो, धैर्यवान. सगळेच काय महाराष्ट्र केसरी होणार नाहीत किंवा सगळेच ऑलिम्पिकला कोणी जाणार नाही, परंतु धाडस जे निर्माण होतं आणि यासाठी लहान वयात त्याचे शिक्षण द्यावं लागतं. लहान वयात जसं पोहायला शिकल्यानंतर, शिकायचं झाल्यानंतर 3 4, या 4 महिलांच्या 4 बूट पाहिजेत पोरांच्या पायात. चला कुस्ती करा पैलवान. मुलांचे, छोट्या मुलांचे होणार आहेत. दोन दोन वाणी एकेरी पाट, तिथे दुहेरी. हो आहे ना सुराज, वा रे वा बहादर वा. समर्थकाचे एका स्पर्धेत गोरे पैलवान आहेत. गोरे, ते गोरे पैलवानाचं नाव काय हो? गोरे होता एक आपला बघा पवन का, त्याची आई डायरेक्शन करते. हा सुरेश गोरे ओपनला, मला वाटतं वडगाव रासाई कुठे स्पर्धा होती ती निर्वीला. आई कोचिंग करायची बाप्पा मॅट जवळ येऊन त्या सुरेश गोरे पैलवानाची माता. आम्ही फार त्यावेळेस कौतुक केलं होतं. आणि आई सांगायची एकेरी पटका, डावांची नावं सांगायची आई. अशा माता आहेत पहा. आणि ते मी अनेक आखाड्यांना सांगितलंय. शिरूरमध्ये एक माता स्वतः एका पैलवानाला कोचिंग करत होती. म्हणजे शिरूर केसरी स्पर्धा विविध अंगानं नटलेली, विविध अंगानं. इथून काहीतरी निश्चितपणे घेण्यासारखं असतं. हो, निश्चित चांगलं घेण्यासारखं असतं. म्हणून या स्पर्धेचं जे आकर्षण आहे ते यामुळंच अखंड आपल्या तालुक्यात प्रत्येक गावातून लोक या स्पर्धेला येत असतात. एक एक मिनिट वा, हे चलाखीवरती पाठीवरती जायचा, गुण मिळवायचा. महारंदाज स्पर्धेतला हा डाव. हो, परत एकेरी पाठ. आता मशीन तापलं, आता मशीन तापलं. भले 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 मोळी बांधायचा प्रयत्न आहेत ना. मोळी कशी बांधायची वा.
घोडगंगा सहकारी साखर कारखान्याचे माजी व्हाईस चेअरमन बाबासाहेब फराटे पाटील, त्याचबरोबर माजी संचालक घोडगंगा सहकारी साखर कारखाना आत्माराम बापू फराटे, पैलवान संभाजी नाना फराटे पाटील, माजी संचालक बाळासाहेब माणिकराव फराटे पाटील, प्रभाकर अण्णा घाडगे माजी चेअरमन सोसायटी, ही सगळी मंडळी व्यासपीठावर उपस्थित आहेत. बाळासाहेब माधवराव फराटे पाटील माजी संचालक, माजी सरपंच कदम अण्णा, माजी चेअरमन सन्माननीय संतोषजी पाटील, हनुअण्णा फराटे पाटील तंटमुक्तीचे विद्यमान अध्यक्ष हनुअण्णा फराटे पाटील, अंकुश अण्णा शितोळे, पैलवान बबनराव तारवे, हनुमंतराव तांबे हेही उपस्थित आहेत. विलासभाऊ जगताप पैलवान, पैलवान संभाजीनाना संभानाना जगताप, भरत आप्पा फराटे पाटील, मुरलीधर तात्या घाडगे, उदमाल सर, पंडित आप्पा फराटे, डॉक्टर महेशराव जाधव, समीर फराटे, निलेशजी इथापे, धनु पाटील फराटे प्रवीण फराटे, अमित शितोळे, निलेशराव शितोळे, गणेशराव थोरात, प्रवीणजी चकोर, पैलवान तुकाराम फराटे, विठ्ठलराव शितोळे, पत्रकार सकाळचे प्रसिद्ध पत्रकार प्रमोल कुशेकर, त्याचबरोबर पुण्यनगरीचे पत्रकार गौरी सर, अशोकराव जगताप उपसरपंच मांडवगान पराठा, राजेंद्र दरेकर संचालक सागरनाना फराटे पाटील, त्याचबरोबर पांडुरंगजी मोरे सदस्य, कैलास काका फराटे संचालक, अशोकराव नाना माजी उपसरपंच अशोक नाना फराटे पाटील, सचिनजी शितोळे, संदीप दादा फराटे पाटील, रोहिदास तात्या फराटे पाटील, अमोलजी शितोळे सदस्य, शहाजीराव अडागडे सदस्य, त्याचबरोबर डॉक्टर धनंजयराव फराटे पाटील, गोरख शितोळे, सुनील नाना फराटे, पैलवान किशोर फराटे, पैलवान सोमनाथजी फराटे, पैलवान धनंजयराव फराटे, पैलवान माऊली अप्पा फराटे, शहाजीराव कोळपे, डॉक्टर शेलार, सगळी मंडळी, सगळ्यांचं स्वागत आहे, सगळ्यांचं सहकार्य आहे. या गावचे परिसरातील लोक सगळ्यांनी म्हणून आज आणि उद्या आणि कुस्ती आता रंगात आली. अवघा रंग एकची होतो. आणि पहा किती चोरस 7-5 असा गुणफलक झाला, परंतु दोघं लढले, दोघांसाठी जरा टाळ्या वाजवा वा. आणि चांगली लढली पोरं. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये लाल काशीमचा पैलवान संस्कार येलभर मोठेवाडी हे विजय.
प्रतीक बेंद्रे, श्रेयस होळकर जातेगाव, श्रेयस होळकर लाल काशूम, प्रदीप शेलार वडगाव रसाई निळा काशूम. चला लवकर. हा, महिला केसरी पटकन तयार राहता. चला पटकन. श्रेयस होळकर, चला की पैलवान पटकन. दुसरा.